Jalgaon Jamod तालुक्यातील सन 2025 ते 2030 दरम्यान निवडणुकीसाठी गठीत होणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षण निश्चितीबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार 16 एप्रिल रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामविकास व जलसंधारण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे कार्यालयाची अधिसूचना दिनांक 5 मार्च 2025 नुसार जळगाव जामोद तालुक्यातील 47 ग्रामपंचायतीची सरपंचांची पदे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमचे कलम 304(5) अन्वये तसेच मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम 1964 मधील तरतुदीनुसार सन 2025 ते 2030 दरम्यान जळगाव जामोद तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत 16 एप्रिल रोजी सकाळी ठीक 10 वाजता तहसील कार्यालय, जळगाव जामोद येथे निश्चित करण्यात येणार आहे. तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग व खुल्या प्रवर्गाअंतर्गत स्वीकारिता आरक्षण सोडत 25 एप्रिल रोजी सकाळी ठीक 11 वाजता सुरू होणार असून उपविभाग जळगाव जामोद अंतर्गत जळगाव जामोद तालुक्याचे स्त्रीकरिता आरक्षण सोडत ठीक दुपारी 1:30 वाजता जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, बुलढाणा येथे निश्चित करण्यात येणार आहे. सदर आरक्षण सोडतीकरिता जळगाव जामोद तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सदर ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत तहसीलदार जळगाव जामोद यांनी कळविले आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.